राहुल कुल यांना त्यांचं हक्काचं म्हणजेच दौंडचं मैदान चांगलं जड जाणार असं दिसतंय. एकीकडून शरद पवार तर दुसरीकडून अजित पवार यंदा राहुल कुल यांना दौंड विधानसभेची आमदारकी मिळवण्यापासून रोखणार असं दौंडचं चित्र झालंय. दौंडमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले राहुल कुल यंदा मात्र आमदारकीपासून दूर राहतील अशा चर्चा आहेत. पण नक्की काय घडलंय आणि दौंड विधानसभेचं यंदाचं गणित नेमकं काय सांगतंय यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रशांत, चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसांपासून रमेश थोरात यांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकांमधून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट संकेत दिलेत. रमेश थोरात सध्या अजित पवार गटात आहेत आणि अशात महायुतीकडून राहुल कुल यांना उमेदवारी मिळणार हे निश्चित मानलं जात आहे. रमेश थोरात यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी नाकारली गेल्यास शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात ते उतरू शकतात. असं झाल्यास राहुल कुल आणि रमेश थोरात अशी लढत पुन्हा एकदा होण्याची चिन्हे आहेत. बारामतीपासून अगदी जवळ असून देखील गेल्या 20 वर्षांपासून दौंडमधून विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून येऊ शकलेला नाहीये. राहुल कुल यांच्या आई रंजना कुल या राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आलेल्या शेवटच्या आमदार आहेत. त्यानंतर दौंडमध्ये राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकला नाही. दौंड विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला राष्ट्रवादीच्या उमेदवाराला गेली 11 वर्षांपासून मताधिक्य मिळू शकलेलं नव्हतं. त्यामुळे दौंडमध्ये घड्याळ का चालत नाही असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र तुतारीवर लढणाऱ्या सुप्रिया सुळेंना या निवडणुकीत मताधिक्य मिळालं. यंदा सुप्रिया सुळेंना लीड मिळाल्यामुळे दौंडमध्ये राष्ट्रवादीची ताकद पुन्हा दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी दौंडमधून आमदारकीसाठी कंबर कसली आहे. रमेश थोरात यांनी विधानसभेची आगामी निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवावी यासाठी त्यांचे कार्यकर्ते आग्रही आहेत. अजित पवारांनी नाकारल्यास थोरात यांनी आगामी विधानसभा निवडणूक ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवावी अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. दुसरीकडे रमेश थोरात मात्र अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचीही चर्चा आहे. विधानसभेच्या 2009च्या निवडणुकीत रमेश थोरात हे अपक्ष निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे रमेश थोरात यांचा कल पुन्हा एकदा अपक्ष निवडणूक लढवण्याकडे असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात केली जाते. रमेश थोरात हे शरद पवार गटाकडून दौंडमधून उमेदवार असतील असं बोललं जात असलं तरी शरद पवार गटाकडून मात्र उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक असल्याचंही बोललं जात आहे. बारामतीच्या बाजूलाच दौंड असल्यामुळे शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग दौंडमध्ये आहे. अशात शरद पवार जो उमेदवार देतील तोच दौंडचा पुढचा आमदार असेल असं बोललं जात आहे. शरद पवार गटाकडून आप्पासाहेब पवार आणि नामदेव ताकवणे यांची नावे चर्चेत आहेत.
यातही आप्पासाहेब पवार यांना उमेदवारी भेटेल असं बोललं जात आहे. पण रमेश थोरात पुन्हा एकदा शरद पवारांकडे येऊन विधानसभा लढवण्याची शक्यताही नाकारून चालणार नाहीये. पण पवार यापैकी कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. दौंड मतदारसंघातून आमदार राहुल कुल हे भाजपच्या चिन्हावर निवडून आले असले तरी ते रासपमधून भाजपात आलेत. अशात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून निष्ठावंतांना न्याय द्यावा, मूळच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी भाजपकडून होत आहे. शिवाय अजित पवार गटातूनही या जागेवर इच्छुकांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत राहुल कुल यांची कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अजित पवार यांचे निकटवर्तीय दौंड शुगरचे संचालक वीरधवल जगदाळे यांनीही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे अशी मागणी केली आहे. वीरधवल जगदाळे यांच्या या मागणीनंतर दौंडच्या या जागेवरून महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. वीरधवल जगदाळे यांनी दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादी पक्षाकडे गेल्यास आमदार राहुल कुल यांना मोठा राजकीय धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दौंडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी गटातील भांडणात राहुल कुल यांना आपल्या हक्काच्या मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागेल का आणि दौंडचा पुढचा आमदार कोण होईल या सगळ्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चाणक्य नीतीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.